हे मागच्या 43 वर्षापासून अखंडपणे या ठिकाणी या मंडळाची स्थापना होते आणि इथं गणपती बाप्पाचं या ठिकाणी तिथं बसवला जातो गणपती आणि विविध सामाजिक उपक्रमसुद्धा या ठिकाणी पार पाडले जातात. या गणेश मंडळाची आणखी एक खासियत म्हणजे निव्वळ फक्त इथं फक्त गाजावाजा न करता DJ लावून नाचण्यापेक्षा सामाजिक उपक्रमावर जास्त भर दिला जातो. मागच्या 10 दिवसामध्ये प्रत्येक दिवसाची वेगळी थीम ठेवून या ठिकाणी त्या गोष्टीचं, त्या सामाजिक कार्याचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम इथं चालू आहे. आज 15 तारीख आहे, आज पर्यावरणाचा दिन आहे, तर तुम्ही पाहताय रांगोळीसुद्धा पर्यावरणाची काढलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये इथं चांगला उपक्रम सध्या आज होतोय. आणि आणखी एक विशेष म्हणजे या परिसरात खूप चांगली लोक राहतात आणि तरुणांना या ठिकाणी अध्यक्ष उपाध्यक्ष ही संधी देण्यात आलेली आहे आणि सगळे सिनियर लोक या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून आहेत. आपल्यासोबत उपाध्यक्षांपैकी काही टीम इथं आपल्यासोबत आहेत. काय नाव आहे दादा आपलं?
प्रसाद बेरकिले.
बरं, तुमच्यासाठी प्रश्न असा आहे, मागच्या 10 दिवसापासून इथं विविध सामाजिक उपक्रम होत आहेत, कोणकोणते उपक्रम आज यामध्ये सहभागी होते?
यामध्ये आपण वृक्षारोपण केलेलं आहे, स्वच्छता मोहीम आपण केलेली आहे, प्रत्येकाच्या घरासमोर स्वच्छता झाड लावण्याचा प्रयत्न केलेला आहे गल्लीमध्ये आणि वेगवेगळे बॅनर लावून आपण विद्यार्थ्यांना पर्यावरणासंदर्भात किंवा जनजागृतीचे सर्व बॅनर आपण वेगवेगळ्या ठिकाणी लावलेले आहेत.
बरं, बरोबर, ओके ओके, हां हां, ओके. तर म्हणजे पर्यावरणासाठी झाडं लावलेत आणि अवेअरनेससाठी ज्याला म्हणतो आपण त्यासाठी त्यांनी बॅनर वगैरे लावून या ठिकाणी संदेश देण्याचा प्रयत्न केला. सर, काय आहे नाव आपलं?
माझं नाव केदार आणि केदार वांगसकर.
बरं, तर आपल्या गणेश मंडळाचे हे विविध प्रोग्राम झाले आतापर्यंत, आणखी पण चालू आहेत. कसा प्रतिसाद आहे परिसरातील लोकांचा?
या आमच्या मंडळाला प्रतिसाद फार मोठ्या प्रमाणात आहे.
बर, हां,
शैक्षणिक मुले आणि स्त्रियांचा तर खूप मोठा सहभाग आमच्या मंडळात आहे.
स्त्रियांचा खूप मोठा सहभाग आहे, म्हणजे एकंदरीत आपण जे करतोय ते सार्थक होतंय असं भावना आहे या ठिकाणी.
स्त्रियांचा खूप मोठा सहभाग सार्थक होत आहे आणि महिलांचा खूप मोठ्या प्रमाणात सहभाग आमच्या मंडळात.
बरं, तरुणांना काय सांगाल या माध्यमातून, तरुण मंडळीला आपल्या परिसरातील?
तरुण मंडळीला हेच सांगू इच्छितो की या मंडळात येऊन सहकार्य करावं आणि शैक्षणिक आणि आम्ही आमच्या आमच्या परिसरात आजूबाजूला सामाजिक शैक्षणिक ज्या काही घटना घडल्यात आजपर्यंतच्या ते पूर्ण प्रबोधन करण्याचं काम आम्ही या मंडळातर्फे केलेलं आहे.
हम्म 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 व्यसनमुक्तीचं.
व्यसनमुक्ती म्हणा किंवा आता जे 2-3 घटना घडल्यात महाराष्ट्रात आपल्या, त्याचं पूर्ण प्रबोधन आम्ही.
हम्म, बरोबर. क्या बात आहे. म्हणजे अतिशय चांगलं कार्य या ठिकाणी या मंडळाच्या वतीने होते, विशेषतः तरुणांना टार्गेट करून की व्यसनापासून हे तरुण मंडळी लांब जायला पाहिजे. आणि यानंतर वाहतुकीचे जे नियम आहेत तो सुद्धा एक थीम इथं आहे, जेणेकरून आजकाल ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढले, तरुणांचा विशेषतः हे प्रमाण वाढले, तर त्यांनासुद्धा याचा फायदा व्हावा यासाठी सुद्धा हे मंडळ प्रयत्नशील आहे. आपल्यासोबत या ओमकार गणेश मंडळातील सदस्य आहेत, आपल्यासोबत सर आहेत. सर, काय सांगाल एकंदरीत या गणेश मंडळाविषयी, या उपक्रमाविषयी?
आपण सध्या स्थितीमध्ये पाहत असाल समाजामध्ये की गणेश मंडळ फक्त DJ पुरते नावाला झालेले आहेत. तसं न होऊ देता आम्ही ठाकरे चौक मित्रमंडळ Omkar Ganesh मंडळाच्या माध्यमातून टाळ पथक असेल, लेझिम पथक असेल, ढोल पथक असेल, जे की सांस्कृतिक वाद्य होते आपले, ते पुनर्जीवित करण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न केला.
काय सांगाल, खूप मोठी परंपरा या गणेश मंडळाला आहे, या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आत्ताच तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमच्या ओमकार गणेश मंडळाचे 43 वर्ष पूर्ण झालेले आहेत.
बरोबर.
तुम्ही आत्ताच बघत आहात, इथं 10,000 लोकांचं आम्ही जे महाप्रसादाचा कार्यक्रम घेतो, हे शिक्षणाचं माहेरघर असं संबोधलं जातं की सिग्नल कॅम्प ठाकरे चौक या ठिकाणी शिक्षणासाठी बाहेर राज्यातून मुलं मुली या ठिकाणी येतात.
बरोबर.
त्यांना संदेश देण्यासाठी आपण या ठिकाणी बॅनर पाहिलात,
बरोबर बरोबर. हो.
त्यानंतर व्यसनमुक्तीचा बॅनर पाहिलात. पर्यावरणाचा आज दिवस आहे, पर्यावरणासाठी आपण प्रत्येक नागरिकाला आपण झाड दिलेलं आहे या ठिकाणी की आपल्या घरासमोर झाड लावायचं आणि ते झाड तुम्ही संगोपन करायचं. आणि त्यानंतर आमची जी टीम आहे पूर्ण, हे प्रत्येकजण आपल्या व्यवसायातून 3 तास वेळ काढून या ठिकाणी काम करतात आणि वयोवृद्धापासून की छोट्या मुलापर्यंत. आणि महिलांचा सहभाग तुम्ही आत्ता बघितलात की गणपती अथर्व शीर्ष हे आत्ता तुम्ही पाहिल्यात 250 महिला होत्या, तर महिलांचा सहभाग जास्त आहे.
बरोबर.
त्याप्रमाणे आम्हाला प्रत्येक व्यक्तीपर्यंत आम्हाला संदेश असा पोहोचवायचा आहे की जी आपल्या देशामध्ये चालू आहे बलात्काराची घटना वगैरे जी आहे, शिक्षणाचं जी माहेरघर आहे, त्यामुळं आम्हाला जी काय आपण फ्लॅक्स लावलेले आहेत त्याच्यातून आपल्याला त्यांना संदेश द्यायचा आहे. आणि याप्रमाणे आमचा Omkar Ganesh Mandal आजपर्यंत काम करत आलेलं आहे आणि यापुढेही चांगल्या पद्धतीने करणार आहे. आणि याच्यात काय आमचं अजून थोडं कमी जास्त असेल तर तेही आम्ही पुढच्या वर्षी भरून काढू आणि त्यापेक्षाही अतिशय सुंदर पद्धतीनं आम्ही जनतेच्या समोर जाऊ.
ओके. तर या ठिकाणी सरांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, ती म्हणजे इथला प्रत्येक माणूस दररोज 3 तास या ठिकाणी देत असतात आणि ही खूप चांगली गोष्ट आहे, कारण माणूस हा समाजशील प्राणी आहे आणि जोपर्यंत आपण एकत्रित मिळून काम करणार नाही तोपर्यंत ही बंधुभावाची जी गोष्ट आहे किंवा ही भावना आहे ही पुढे जाणार नाही. त्यामुळं यांचे जे 10 दिवसाचे विविध उपक्रम आहेत ते खरंच कौतुकास्पद आहेत असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून दुसरे पण मंडळ पुढच्या वर्षी अशा पद्धतीचे चांगले उपक्रम घेतील आणि ज्यामुळं समाजामध्ये एक चांगला अवेअरनेस तयार होईल. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि ही माहिती कशी वाटली, हे उपक्रम कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आदित्य यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी Latur.